The Janashakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी. जिल्हा परिषदेसाठी भिलवडी गटातून अपक्ष उमेदवारीसाठी Mohan Tavdar सज्ज. एक संधी विकासाला, एक संधी मेहनती माणसाला. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भिलवडी गटातील राजकीय वातावरण तापू लागले असून ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच व स्वर्गीय बाळासाहेब काका पाटील यांचे निष्ठावंत कार्यकर्ते अशी ओळख सांगत संपूर्ण तालुक्याला परिचित असलेले सामाजिक कार्यकर्ते Mohan Nana Tavdar यांनी आगामी सांगली जिल्हा परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी भिलवडी गटातून अपक्ष उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त केली आहे. भिलवडी जिल्हा परिषद गटातून पूर्ण ताकदीने निवडणूक लढवण्यासाठी सज्ज असल्याचे त्यांनी the Janshakti न्यूजशी बोलताना सांगितले. त्यांच्या या घोषणेमुळे गटातील युवक कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. Mohan Tavdar यांना स्वर्गीय बाळासाहेब काका पाटील व स्वर्गीय पतंगरावजी कदम यांच्याकडून सामाजिक आणि राजकीय कार्याचा वारसा लाभला आहे. Mohan Tavdar यांनी दोन हजार पाच साली भिलवडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच म्हणून कार्यभार सांभाळला होता, तर त्यांच्या सुविद्य पत्नी सौ आशा Mohan Tavdar यांनी देखील दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या कालावधीत भिलवडी ग्रामपंचायतीच्या सदस्या म्हणून कार्यरत होत्या. या कौटुंबिक पार्श्वभूमीमुळे Mohan Tavdar यांच्या गावातील आणि परिसरातील नागरिकांशी दांडगा जनसंपर्क आहे. कित्येक वर्षांपासून राजकीय व सामाजिक चळवळीत काम करत असल्यामुळे त्यांना गावगाड्यातील सामान्य नागरिकांच्या प्रश्नांची जवळून जाण आहे. आपल्या उमेदवारीविषयी बोलताना Mohan Tavdar म्हणाले, माझ्यावर प्रेम करणाऱ्या भिलवडी जिल्हा परिषद गटातील सर्व गावांमध्ये जाऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहे आणि मी ही निवडणूक निश्चितच पूर्ण ताकदीनं लढेन. एक संधी विकासाला, एक संधी मेहनती माणसाला अशी साद घालत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. राजकीय वारसा किंवा पैसा नसलेल्या गोरगरिबांच्या प्रश्नांची जाण असलेल्या एका सामान्य अभ्यासू आणि चळवळीतील युवकाला जनसेवेची संधी मिळावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. त्यांच्या या भूमिकेमुळे भिलवडी गटातील युवक कार्यकर्ते त्यांच्या उमेदवारीसाठी आग्रही झाले असून त्यांच्या नावाची जोरदार चर्चा होत आहे. गोरगरीब आणि गावगाड्यातील सामान्य जनतेच्या प्रश्नांची जाण असलेला उमेदवार म्हणून Mohan Tavdar यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्यामुळे उमेदवारीच्या चर्चेत त्यांच्या नावाने नवी रंगत आली असून आता नेहमीप्रमाणे येणाऱ्या काळात आपल्या निर्णयावरती Mohan Tavdar ठाम राहणार का याकडे संपूर्ण भिलवडी गटाचे लक्ष लागले आहे. जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी भिलवडी गटातून निवडणूक लढवण्याची तयारी करणारे Mohan Tavdar यांची the Janshakti न्यूजनं उमेदवारी संदर्भात प्रतिक्रिया घेतली. यावेळी मुलाखती दरम्यान त्यांनी आपल्या राजकीय आणि सामाजिक प्रवासातील अनेक पैलू उलगडले.
येत्या काळातही अनेक नवीन पत्ते उलगडणार असल्याचा इशारा त्यांनी दिला असून त्यांच्या वक्तव्यामुळे स्थानिक राजकारणात चांगलीच चर्चा रंगली आहे. आपली प्रतिक्रिया देताना Mohan Tavdar काय म्हणाले ते सविस्तर पहा या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्कार, मी मोहन धोंडराम तावदर, राहणार भिलवडी, माजी डेप्युटी सरपंच भिलवडी. दिवाळी निमित्त सर्व जिल्हा परिषद गटातील लोकांना दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा. मी चॅनल समोर यायचं कारण गेले आठ दहा दिवस झाले जिल्हा परिषदचं वारं वाहत आहे. भिलवडी गटात जिल्हा परिषद ओपन झाल्यानंतर माझ्यावर माझ्यावर प्रेम करणारे, आमच्या सर्व कुटुंबावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी मला आग्रह केला की आपण जिल्हा परिषद तिकीट मागूया. परंतु तिकीट मागत असताना माझी पार्श्वभूमिका एकोणीसशे पंच्याण्णव पासून माझी राजकारणाची सुरुवात झाली. त्यावेळेला भिलवडी गावचे सरपंच विजय चोपडे आणि आम्ही एकत्र काम करत होतो. त्यावेळेला संपतराव अण्णा आमदारकीला उभा राहिले आणि संपतराव अण्णांचा आम्ही जोरात प्रचार केला आणि अण्णा आमदार झाले. तिथून मला राजकारणाचं वेड लागले. अण्णा अण्णा आमदार झाल्यानंतर ग्रामपंचायतमध्ये सक्रिय मी विजय चोपडेंच्या मार्गदर्शनाखाली काम चालू केले. दुर्दैवाने मला सत्त्याण्णव साली अण्णांचं निधन झाल्यानंतर बाळासाहेब काका आमचे भिलवडी गावचे नेते, त्यांचा माझा संपर्क आला आणि त्यांनी मला माझ्या काही गोष्टी अडचणी ज्या होत्या त्या अडचणी संदर्भात चर्चा झाली. त्यानंतर मला त्यांनी डॉक्टर पतंगराव कदम साहेबांना भेटवलं. सत्त्याण्णव ते आज अखेरपर्यंत परवा परवापर्यंत म्हणजे आमदारकी ज्यावेळेला विश्वनाथ कदम साहेबांची झाली तोपर्यंत मी प्रामाणिकपणाने काँग्रेस पक्षाचं काम केलं. सत्त्याण्णव नंतर मी दोन हजार साली ग्रामपंचायतीला माझ्या वार्डातील लोकांच्या आग्रहाखातर स्वर्गीय जरंड्यांना प्रमुख नेते होते आमच्या वार्डातले, त्यांनी आग्रह केला. काही लोकांनी इथल्या माझ्या मौलानगर, वसंतनगर, भोईगल्ली, दत्तनगर लोकांनी आग्रह केला. मी दोन हजार साली निवडणुकीला उभा राहिलो लोकनेते बाळासाहेब काकांच्या मार्गदर्शनाखाली. महाराष्ट्रात उच्चांकी मताने मी निवडून आलो. मला ग्रामपंचायतमध्ये निवडून गेल्यानंतर पहिल्यांदा ग्राम स्वच्छता अभियान राबवायचे धोरण राबवायचं धोरण ठरलं. राज्यामध्ये प्रथम क्रमांक शहाजी गुरव आणि शहाजी गुरव सरपंच असताना राज्यामध्ये प्रथम क्रमांक आणला. कामाचे वेड लागले. त्यानं पाच वर्ष काम करत करत पाच वर्ष कधी गेली कळालं नाही. पुन्हा मला काकांनी तिकीट दिले आणि पुन्हा उभा राहिलो. त्या काळामध्ये मला डेप्युटी सरपंच केलं. गावाला विकास काय होता तो विकास धावण्याचा डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या माध्यमातून वेळ चांगली साधून आली. डॉक्टर पतंगराव कदम मंत्री मोदी होते. भिलवडी गावाला पुराचा धोका होता, त्या धोक्याला धोक्याला धोका निर्माण झाला. त्याच्यासाठी तीन ते साडेतीन कोटी रुपये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काकाच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शनाखाली भीत संरक्षण भिंत उभा करण्याचं पहिलं काम हाती घेतलं. गाव राज्य पातळीवर नेलं.
प्रत्येक गोष्टीत घरचा प्रपंच कधी म्हटलं नाही, परंतु गावाचा विकास, गावाच्या विकास या प्रत्येक धोरणात मी वाहून घेतले. एकोणीसच्या पुरामध्ये गावावर फार मोठं संकट आलं होतं. सरकार युतीचं असताना देखील विजय चोपडे सरपंच असताना भिलवडी गावातील एकही माणूस वंचित न ठेवता बाराशे बारा साडेबाराशे लोकांना पंच्याण्णव शंभर मिळवून देण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला. त्यानंतर एकवीसच्या पुरामध्ये उद्धव ठाकरे मंत्री असताना, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आणि विश्वजित कदम मंत्री असताना मी उद्धव ठाकरे साहेबांचं ताफा अडवणार म्हणून सांगितलं. त्याचं कारण एक होतं, भिलवडी गावामध्ये दहा हजार रुपये अनुदान शासनाच्या काही अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं अनुदान रखडलं होतं. गावाचं एकोणतीसशे लोकांचं रेशन कार्ड असताना बावीसशे तेवीसशे लोकांनाच पैसे मिळणार म्हणून प्रांत साहेब, तहसीलदार साहेबांनी ते डिक्लेअर केलं. मी ताफा अडवणार म्हणल्यानंतर मला माझ्या पोलिसांनी कारवाई केली. मुख्यमंत्री गेल्यानंतर माझ्या जे अधिकाऱ्यांनी चर्चा केली आणि सत्तावीसशे लोकांना भिलवडी गावामध्ये मी व माझ्याबरोबर असणाऱ्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी, लोकांनी, नेते मंडळांनी प्रयत्न केल्यामुळे सत्तावीसशे लोकांना दहा हजार रुपये अनुदान भिलवडीमध्ये प्राप्त झालं. हे एकवीसच्या पुरामध्ये मी वाहून घेतलं. त्यानंतर माझी राजकीय सुरुवात तशी म्हटलं तर कदम साहेब आणि बाळासाहेब काकांच्या कृपेनेच झाली, परंतु कदम साहेब होते तोपर्यंत मला साहेब मला प्रत्येक ठिकाणी मला हनुमान म्हणायचे. परंतु दुर्दैवानं या आमदार आता जे काय विश्वजित कदम आमदार आहेत त्यांना काही लोकांनी माझ्याबद्दल चुकीचं सांगितलं असेल किंवा त्यांना काय वाटत असेल, ते माझ्यावर कुठल्या गोष्टीने कुठल्या पद्धतीने अन्याय करतायत, हा जर अन्याय तिने आमदारकीच्या अगोदर जर मला समजावून सांगितलं असता की बाबा तुझं आणि माझं काय मोन तर जमणार नाही, तर माझी ताकद मी आमदारकीच्या अगोदर विश्वजित कदमाला दावली असती. माझ्या संग किती जनता आहे हे जर दाखवायची वेळ आली तर मला तिने आमदारकीच्या अगोदर ही आताची मला वागणूक देतात, आमदारकीनंतर माझा फोन न उचलणं, त्यांच्या पी ए माझ्याशी बोलताना आरवाची भाषा करणं, मी एक त्याच्या पी त्यांच्या पी ए बद्दल एक पोस्ट टाकली, त्या पोस्टचा त्यांनी मला कुठल्याही गोष्टीची माझ्याशी विचारणा पचारणा करता त्यांनी माझ्यावर जो काही अन्याय केला ते मी आता पहिल्या मुलाखतीत मी काही बोलणार नाही, परंतु पंचवीस वर्षामध्ये मी त्यांच्या त्यांच्याशी प्रामाणिकपणाने कदम कुटुंबाशी राहिलो, कुठलीही अपेक्षा न करता. मला जर पदाची अपेक्षा असती तर जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटलांची पहिली निवडणूक झाली त्यावेळेस मला पतंगराव कदम साहेबांनी खोलीत सांगितलं होतं की मोहन तुला पहिलं तिकीट तुला घे म्हणून. मी मी सांगितलं की माझे नेते आहेत ते संग्राम पाटील, माझे नेते आहेत काका, त्यांच्या मुलाला तिकीट मिळून दे. मी एवढं प्रामाणिकपणानं गावासाठी आणि जिल्हा परिषद गटात काम केलं, परंतु आमदार साहेबांच्या डोक्यात काय कोणाला ठाऊक, ते आमदार साहेब माझ्यावर सतत आता गेले ती एक वर्ष झालं, त्यांना काय वाटतंय मी पूर्ण संपलोय, परंतु माझं माझ्या गावातील तमाम लोकांचं माझ्यावर किती प्रेम आहे हे जर बघायचं असेल तर मी अर्ज भरताना मी जिल्हा परिषद अर्ज भरताना जिल्हा परिषदच्या दहाही गावामध्ये सुरुवात माझी चोपडेवाडीतनं असेल, त्यानंतर मी सुखवाडी जाईन, ब्राह्मणा, खटाव, वसगडे, हजारवाडी, स्टेशन, खंडोबाचीवाडी, माळवाडी आणि शेवट मी भिलवडीमध्ये येईन. आणि आमची तशी राजकीय सुरुवात जर झाली असेल तर सत्त्याण्णव साली जसं बाळासाहेब काकांनी मदत केली तसं आप्पा यादव म्हणून शिवराम बापूंचे भाऊ होते, ते ह्या परिसरातील सगळे शिवराम बापूंच्या नंतर आप्पा यादव काम करत होते. पतंगराव कदमांचं संपूर्ण निर्णय प्रक्रिया ते असायची, त्यांनी आम्हाला बंगल्यावर नेले. हे काका होतेच, परंतु आप्पांनी नेलं आणि आप्पांनी आम्हाला घडवलं. ह्यानंतर माझी सुरुवात झाली ती मागं बघितलं नाही का तर मला पतंगराव कदमांची त्यावेळेला साथ चांगली मिळाली होती. अलीकडच्या वर्षभराच्या काळात मला थांबावं लागलं ते फक्त विश्वजित कदमांच्यामुळे लागलं. मी आता भाजपच्या संग्रामभाऊ असतील, पृथ्वीराज बाबा असतील, नामदार जे नामदार चंद्रकांत दादा असतील, जतचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील, त्यांनी मला माझ्या पडत्या काळामध्ये अतिशय मोठी मदत केली. त्याबरोबर आताच्या पडत्या काळामध्ये मला आमच्या समाज धनगर समाजाचे नेते व पडळकर समाजाचे अतिशय विश्वासू सहकार्य ऋषीबाई यांनी मला ताट मान्यानं जगणे काही शिकवले. त्यामुळे मी आता अलीकडे ताट मान्याचा निर्णय घेतलाय आणि मी अपक्ष का उमेदवार उभा राहणार आहे तर विश्वजित कदमांनी माझ्यावर जो अन्याय केलाय त्या अन्यायाला वाचा कुठं मला मिळेल असं एक माझ्या डोक्यात आहे. दुसरी गोष्ट, मी वसवडे गावामध्ये रोजगार हमीचे कामं केलेले आहेत. खंडोबाचीवाडीमध्ये मी लोकांसाठी काय करतोय ते बघतोय, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून लोकांना मदत करतोय, पंचायत समितीच्या माध्यमातून मदत करतोय. माझ्या माध्यमातून काही लोक डॉक्टर झाल्यात, काही लोक शासकीय नोकरीला लागल्यात, त्या लोकांचे मला फोन येतात, तुम्ही ताकदीने फक्त अपक्ष उभा करा. मला काँग्रेसमधनं मला उमेदवारी का मागायची नाही त्याचे कारण मी तुम्हाला सांगतो. ते कारण थोडक्यात सांगतो, मला विश्वजित कदमांच्या बरोबर काम करायचं नाही, का तर ते विश्वजित कदमांच्या कामाला त्यांना माणसं लागतात, ती माणसं सुशिक्षित लागतात. आम्ही कदमांसाठी चार ते चार केसेस मी घेतल्या, परवा मी मुलाखतीत तीन सांगितल्या. त्या सर्व केसीला पुढच्या वेळेला मी त्याला खुलासा करणार आहे. प्रतीक पाटलांच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीला काय घडलंय, संग्रामदादांच्या निवडणुकीला जिल्हा परिषदेत काय घडलंय, हे सगळं मला सांगण्यासाठी वेळ आहे. अजून अजून काही निवडणुका लागल्यात, परंतु त्याच्या संदर्भात मी आमदार विश्वजित कदमांनी कशा पद्धतीने मला वागणूक दिली, कशा पद्धतीने माझ्याबरोबर आणि गावातली दोन तीन लोक होती दोन हजार चौदाला चर्चेला, दोन हजार ज्यावेळेला सोळाला संग्राम पाटला निवडणूक झाली मला त्यांच्या विरोधात जावं लागलं, त्याचंही कारण मी पुढच्या वेळेला मी जनतेसमोर आणणार आहे. मला निवडणुकीला उभं राहून निवडून येऊन फार मोठं काय करायचं डोक्यात नाही, फार मोठा विकास करायचं डोक्यात नाही, परंतु जनतेला एक दाखवायचं जिल्हा परिषद सदस्य काय असतोय. जिल्हा परिषद सदस्य मागच्या वेळेला सुरेंद्र भैया झाले, त्यावेळेला मी संग्राम पाटलांच्या विरोधात जाऊन सुरेंद्र भैयाला मदत केली, परंतु संग्राम सुरेंद्र भैयाने बासष्ट जिल्हा परिषद गटात एकसष्ट लोकांनी काम केलं, एवढं काम भैयानं करून भैयाला प्रामाणिकपणानं गाव जिल्हा परिषद गटात लोकांनी मदत केली, तशीच मदत भैयाने मला करावी मी अपेक्षा व्यक्त करतो. भैया माझ्यापेक्षा फार मोठे नेते आहेत असं मी समजत नाही, परंतु भैयाने मला का मदत करावी तर मी भैयांना मदत केली आहे. भैयाने एक, हे पाच वर्षाचे काम केलं, ते काम एकसष्ट जिल्हा परिषद गटातल्या लोकांनी केलं नाही, इतकं मोठं सुरेंद्र भैयाने काम केलं. परंतु मी भैयांना रिक्वेस्ट करणार आहे की भैयाने मला अपक्ष राहून पाठिंबा द्यावा. मला भारतीय जनता पक्षातून उमेदवारी मिळाली तर मला निवडणूक लढवायला काय अडचण नाही, परंतु मला माझ्या जनतेतल्या लोकांचं एक म्हणणं आहे की नाना आपली ताकद दाखवूया. माझ्या संग हजारो लोक पूर्वीपासून आहेत, मी लोकांसाठी रात्रंदिवस काम करतोय. पूर आल्यानंतर मी माझं कु-, कुटुंब कुठंही बघत नाही. मी या लोकांसंग झोप, जेवणं, झोपणं, त्यांच्या संग राहणं हे गेले मी पंचवीस वर्ष करत आलोय. त्यामुळे ही गोरगरीब जनता माझ्याबरोबर आहे. मी ब्राह्मणामध्ये काही लोकांना मदत करतोय, काही लोकांना सुखवाडीत करतोय. इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाला मोहन नाना हे नाव माहित नाही असं कोण पक्षात दुसऱ्या उमेदवार राहतील त्याच्यापेक्षा शंभर टक्के मी उमेदवार, ताकदीवान उमेदवार असणार आहे. दुसरी गोष्ट, मला विश्वजित कदमांच्या बद्दल सांगण्यात तत्परते काय, तोंडावर गोड बोलणं आणि त्यांच्या पी एन पी एन मला संघर्ष करायची भूमिका आली. रात्री बारा बारा वाजता पत्रकार कदम माझा फोन उचलत होते. एक एक वेळा माझा एक मित्र, माझे चालू ग्रुपचे अध्यक्ष दीपक पाटील यांचा वाढदिवस होता आणि काय कार्यकर्ते म्हणले लय मोठं बोलतो तुम्ही, साहेबांना फोन लावा. मी बाराला फोन लावला होता, आगृत बंगला बंगला मुंबई. तिथं साहेबांनी फोनवर ती माझी काय चौकशी केली, तुला काय अडचण आहे म्हटले. मी नाही म्हटलं काय माझी अडचण, दीपकचा वाढदिवस आहे, शुभेच्छा द्या. असं कार्य, महान कार्य असणारे डॉक्टर पतंगराव कदम तोपर्यंत होते तोपर्यंत मला कुठलीच अडचण भासली नाही. आणि आता काय अडचण नाही, माझ्या मागे संग्राम भाऊ आहेत, पृथ्वीराज बाबा आहेत, गोपीचंद पडळकर साहेब आहेत, ऋषीबाईसारखी ताकद माझ्या मागे आहे, ऋषीबाईंचे सर्व कार्यकर्ते माझ्या बरोबर आहेत. मला आता त्याची काय अडचण नाही, कशाचीच अडचण नाही. परंतु विश्वजित कदमाची एक अडचण आहे की जवळच्या कार्यकर्त्यांचं काम करायचं नाही. एक भारतीय विद्यापीठची नोकरी आणि भारतीय विद्यापीठचं परिवार म्हणजे विश्वजित कदमांना काय वाटतंय की मी जग सगळं जिंकल्यासारखं. अहो तुम्ही मला एक सांगा, पलूस तालुक्यामध्ये चार संपर्क कार्यालय, बारा पी ए, वैयक्तिक त्यांच्या भोवती फिरणारे चार पी ए, ही पलूस तालुक्याची माहिती, तरी बी तुम्ही तीस बत्तीस हजार मतावर निवडून येत आहे. ह्याला कारण काय असेल तर एकच कारण आहे की तुम्ही कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडले. ह्याचं कारण जर सांगायचं झालं तर पलूस तालुक्यातील चार घरांची मला नावं घ्यायची नाहीत. चार घरं सोडली तर खाली आमच्या भागात जी जी नावं, मला आता नावं घेणार नाही, पुढच्या मुलाखत नावं घेतील, जमिनी विकून घरपरपंच करतात.
जमीन विकून घरपरपंच करतात. इतकी वाईट अवस्था काँग्रेसच्या कार्यकर्त्याची. त्यामध्ये मी आहे, मला नावं घ्यायची आहेत, परंतु माझ्या मित्र परिवाराने थोडं पुढच्या मुलाखतीला बोलण्यासाठी काय सांगितले. आमदार विश्वजित कदमांनी कशा पद्धतीने अन्याय केला हे सांगण्यासाठी मला जनतेत जायचं आहे. मग हे मी नुसतं भिलवडी परता राहणार नाही, तर माझे संबंधित असतील, अंकोला गट असेल, बोरली गट असेल, पोलीसमध्ये असेल, जिथं जिथं मला जाता येईल शक्यतो करून मी माझ्या माझ्यावर माझ्या कार्यकर्त्याचा जो अन्याय झाला त्याच्याबद्दल मी काही दिवसानं परत मी जनशक्ती न्यूजला मुलाखत येणार आहे. आणि ही मुलाखत माझी आता एवढ्या काय थांबणार नाही. दोन तीन दिवस दिवाळीचं झाल्यानंतर मी माझे सर्व गावा वार्डातील लोक, गावातील लोक, जिल्हा परिषद गटातील लोक एकत्र घेऊन मी माझी भूमिका स्पष्ट करणार आहे. मला निवडणूक
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मला निवडणुकीला उभं राहायचं फार कौतुक नाही, परंतु भिलवडी ग्रामपंचायतीची नेते मंडळी निवड प्रक्रियेमध्ये आम्हाला समावेश करून घेतलं जातंय. त्या निवडमध्ये त्यांना निवड होईपर्यंत मोहन नाना लागतो, राहुल लागतो, राहुल कांबळे आमचा लागतो आणि ग्रामपंचायत सदस्य अहमद बोला लागतो. आणि परंतु निवड झाल्यानंतर त्यांच्यावर कशा पद्धतीचा अन्याय केला जातो हे जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर भिलवडी ग्रामपंचायती सदस्य आता त्या लोकांच्या मानसिकता इतकी मानसिकता बिघडल्या, त्यांना विश्वजित कदम ओळखत नाही. ओळखलं ओळखलं जातो तर गावातल्या फक्त ठराविक लोकांनाच ओळखलं जातं. याचं कारण एकच आहे की भिलवडी गावची सरपंच निवड या दोघा तिघांच्या सांगण्यावरूनच केली जाते आणि घराणेशाही पद्धतीची निवडणूक होते. आम्ही प्रत्येक प्रक्रियेला आहे, आम्ही आमच्या पद्धतीने वार्डात निवडून निवडून दिल्यानंतर एक घरानं त्या ग्रामपंचायतीचा मालक होते आणि ते घरानं इतका अन्याय करते. आता गेले मी दोन महिने झाले नेते मंडळींच्या मागे लागले, बदल करा सरपंच पदाचा. आणि सरपंच पदाचा बदल का करा तर प्रत्येकाला चान्स मिळावा. राहुलची मंडळी असेल, अंबन मुल्लाची मंडळी असेल, हे झालं असतं नऊ महिने तीन तीन सरपंच झाले असते. नागठाणसारख्या गावात पंधरा सोळा महिन्याला सरपंच होते. हे निर्णय काय घेऊ शकत नाही. त्याचं कारण एक आहे, त्यांना गावात येणं देणं काय बसलेलं नाही, यांना काय गावात येणं देण्याची काही गरज नाही, यांना फक्त आपलं बघायचं. तर सरपंच निवड न करता आता जे ग्रामपंचायतमध्ये कारभार चालू आहे तो कारभार येणाऱ्या ग्रामपंचायतमध्ये जनता त्यांना त्याचा धडा दाखवल, परंतु मला काय त्यांच्याबरोबर काम करायचं नाही. दुसरी गोष्ट, पुरामध्ये काम केलंय, गावामध्ये काम केलंय, प्रत्येक ठिकाणी माझ्या प्रामाणिकपणाच्या कामात मला फळ मिळेल. मी जिल्हा परिषदला शंभर टक्के उभा राहणार आहे.